महाशिवरात्रीच्या रात्री म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिरात असणाऱ्या भुयारातील स्वयंभू शिवलिंगचे दर्शन घेता येते. वर्षभर हे भुयार बंद असते. या कालावधीमध्ये या पिंडीच्या बरोबर वरच्या बाजूस असणाऱ्या श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांना दररोज पंचामृताने स्नान घातले जाते. त्यावेळी या मूर्तींच्या बरोबर खाली असणाऱ्या पिंडीवर या पंचामृताचे थेंब पडून पिंडीस जलाभिषेक होत असतो. हे येथील वास्तुकलेचे वैशिष्ट्य आहे. महाशिवरात्रीच्या रात्री हे भुयार उघडण्यात येते. वर्षभर भुयार बंद असल्याने काही वेळानंतर भुयारात स्वच्छता करण्यात येते. यावेळी नाथांचे पुजारी येथे तसेच मानकरी यांच्या हस्ते त्यानंतर पंचामृताने पिंडीस स्नान घालून अभिषेक घालण्यात येतो आणि आरती म्हटली जाते. मग भाविकांना पिंडीचे दर्शन घेता येते.
हे जुळजुळा जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळा शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा, जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन वै केले, त्यामाजी अवचित हळहळ सापडले, रूपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय. व्याघ्रांबर परिवरधर सुंदर वदनारे, पंचानन मणिमोहन मुनिजन सुखारे, चतुर्डी जय वेद वाचे उच्चारे, रघुवर तिलक राम दासा अंधारे. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. शंभो हरो हर हर महादेव.